श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 24 तारखेला म्हणजे गुरुवारी आलेली आहे दीपअमावस्या. या दिवशी आपल्याला सर्व देवांना दिव्यांनी ओवाळले जाते. त्याचबरोबर हा जो दिवस आहे तर या दिवशी गुरुपुष्य अमृत योग, त्याचबरोबर गुरुवार आणि दीपअमावस्या असे तीन योग एकत्र जुळून आल्यामुळे ही अमावस्या अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. तर त्यामुळे आपल्याला दीप अमावस्याला अत्यंत सोपा आणि प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर बघा, यामुळे कायमचा पितृदोष, वास्तुदोष नष्ट होईल, मुलांच्या अडचणी, संकट संपतील आणि घराची प्रगती कोणीच थांबू शकणार नाही. असा हा एक उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा साठलेली असेल, तुमच्या घरातील लहान मुलांना बाहेरची बाधा झालेली असतील, नजरबाधा किंवा नजरदोष, दृष्ट लागलेली असेल किंवा मग आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, तर त्यासाठी हा उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर अशा या अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो आहे बुधवारी रात्री 12:18 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी ही जी अमावस्या आहे तर ही रात्री 12:40 संपणार आहे. तर आपल्याला जे पण सेवा किंवा उपाय जे आपण अमावस्याला करणार आहोत तर ते आपल्याला गुरुवारी संध्याकाळी करायचे आहेत किंवा गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. हा जो उपाय आहे तर तो आपल्याला का करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे आणि कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर हा जो उपाय आहे तर हा घरातील पितृदोष, वास्तुदोष, मुलांच्या अडचणी, संकट, नजरदोष, नजरबाधा किंवा मग दृष्ट लागलेल्या गोष्टी, अशा ज्या गोष्टी आहेत तर ह्या बाहेर काढण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमची मुलं सतत अभ्यास करत होती पण अचानक मुलं अभ्यासामध्ये कमी आलेली आहेत, अभ्यास करत नाहीत, किंवा तुमच्या घरामध्ये बघा नवरा बायकोची भांडणे असतील, कुटुंबातील भांडणे असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल किंवा एकमेकाशी पटत नसेल किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून नवरा बायकोंची सुद्धा भांडणे होत असतील, तर अशा गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय आवर्जून आवर्जून दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी आपले पित्र हे पृथ्वीवर येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय सेवा करत आहोत हे ते पाहत असतात. जर आपण अमावस्येच्या दिवशी अशा काही सेवा किंवा उपाय जर केले तर आपले पित्र हे आपल्यावरती तृप्त होऊन पुन्हा ते निघून जात असतात. तर त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि गंगाजल टाकायचं आहे. कारण बघा, आपण अशा काही तिथींवरती अशा पद्धतीने आंघोळ केली तर आपलं शरीर हे पवित्र होतं, त्याचबरोबर शरीरसुद्धा शुद्धीकरण होतं, शरीरामध्ये जे काही दोष असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत होत असते. तर त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ त्याचबरोबर गंगाजल टाकायचं आहे.
त्यानंतर तुमच्या देवघरातील देवपूजा करायची आहे, देवांना अभिषेक घालायचा आहे. बघा, या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्या देवघरामध्ये श्रीहरी भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही मग श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती या दिवशी अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. गुरुवार आहे आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे, तर त्यामुळे तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांवरती अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतरच हा जो उपाय आहे तर आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. तर 12 वाजण्याच्या आत आपल्याला हा दहीभात जो आहे तर आपल्याला थोडासा दहीभात कावळ्याला सुद्धा या दिवशी खाऊ घालायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत आणि या तांदळामध्ये अजिबात मीठ टाकायचं नाही, म्हणजे आपल्याला थोडासा अळणी भात हा शिजवायचा आहे. तर अळणी भातच आपल्याला बघा शिजवायचा आहे आणि आपल्याला टेरेसवर, घराच्या पत्र्यावर किंवा जिथे कुठे बाल्कनी असेल किंवा एखादी भिंत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा भात जो आहे तर कावळ्यांसाठी ठेवायचा आहे. बघा, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पितृ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात, तर जसं की कावळा, कुत्रा, तर त्यामुळे हा जो दही भात जो आहे तर तो आपल्या टेरेसवर, बाल्कनीवर किंवा आपल्या एखाद्या पत्र्यावर किंवा जिथे कुठे शक्य असेल तर तेथे तुम्हाला तो भात ठेवायचा आहे. तर हा जो अळणी भात आहे तर आपल्याला दीप अमावस्येच्या दुपारी 12 वाजेपर्यंतच ठेवायचा आहे. त्यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती तृप्त होतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यामुळे आपला पितृदोष हा कमी होतो. यानंतर दुसरा जो उपाय आहे तर या दिवशी आपल्याला बघा दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. तर आपल्याला पशुपक्ष्यांना धान्य अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि पितरांच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या जीवनातील अडथळे दूर होतात, संकट नष्ट होतात. जर आपण पहा दीप अमावस्येच्या दिवशी पितरांच्या संबंधित जे काही उपाय सेवा करू तर ते खूप लाभदायी ठरत असतात. या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा अधिक महत्त्व आहे. गरिबाला सुद्धा या दिवशी अन्नदान करावे. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, झोपण्यापूर्वी आपल्या पितरांसाठी दहीभात हा ठेवायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडासा अळणी भात शिजवायचा आहे. जेवढा तुम्हाला लागणार आहे तर तेवढा मुठभर तांदूळ घ्यायचा आणि त्यामध्ये बघा तांदूळ न धुता मीठ न टाकता हा अळणी भात शिजवायचा आहे. आणि हा भात थंड झाल्यानंतर एखाद्या कागदावर किंवा एखाद्या पुठ्ठ्यावर किंवा मग पत्रवाळी असेल तर त्याच्यावरती काढून घ्यायचा आहे. आणि यावरती थोडंसं तुम्हाला 2 चमचे दही टाकायचं आहे. त्याचबरोबर यावरती तुम्हाला थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्यानंतर हा भात सर्वत्र तुमच्या घराच्या कोपऱ्यांना टच करायचा आहे. जेवढ्या घराच्या भिंती असतील तर तेवढ्या भिंतींना टच करायचं आहे. मग त्यामध्ये बाथरूम असेल किंवा टॉयलेट असेल तर सर्व भिंतींना टच करायचा आहे. आणि त्यानंतर हा भात तुमच्या बाथरूमच्या खिडकीजवळ ठेवायचा आहे किंवा मग खिडकीमध्ये ठेवायचा आहे.
तर हा जो उपाय मी सांगत आहे तर हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. जर हा उपाय दीप अमावस्येच्या दिवशी केला तर यामुळे पितृदोष हा संपूर्ण नष्ट होईल आणि जर तुमचे पितृ तुमच्यावरती नाराज असतील तर ते सुद्धा तृप्त होतात. तर हा जो दहीभात आपण बाथरूममध्ये ठेवलेला आहे तर हा दहीभात रात्रभर आपल्याला त्याच खिडकीमध्ये ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिल्यांदा हा भात उचलायचा आहे. आणि बघा, आपल्या घराच्या बाहेर जातानाच आपल्याला मगभर पाणी घराच्या बाहेर ठेवायचं आहे. घराच्या बाहेर आपल्याला जिथे कुठे दक्षिण दिशा असेल तर दक्षिण दिशेकडे जायचं आहे किंवा मग एखाद्या झाडाखाली हा भात जो आहे तर तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे. आणि जाताना आणि येताना तुम्हाला मागे वळून अजिबात बघायचं नाही. तर हा भात घराच्या बाहेर फेकल्यानंतर घरामध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, घरामध्ये जायचं आहे. घरात आल्यानंतर लगेच आंघोळ करायची आणि त्यानंतर आपल्या देवांचं नामस्मरण करायचं आहे, देवपूजा करायची. अशा प्रकारे अत्यंत प्रभावशाली हा जो उपाय आहे दही भाताचा, तर हा उपाय केल्याने कितीही नजर बाधा झालेली असेल, कितीही वाईट बाधा तुमच्यावरती असतील, वाईट शक्ती घरामध्ये असू द्या, तर सर्व काही या उपायाने निघून जातील आणि यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार व्हायला लागतो. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल, त्यावेळेस तुमच्या घराची प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पितरांचे कृपा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होतील. असा हा सोपा साधा सोपा उपाय जो आहे दही भाताचा, तर तो आपल्याला आवर्जून दीप अमावस्येच्या दिवशी सर्वांनी करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.